संत पूजावे देव सारावे परते, संत पूजावे आरती. शाळीग्राम विष्णुमूर्ती, शाळीग्राम विष्णुमूर्ती, संत होका भलते याती, देव सारावे परते, संत पूजावे आरती. तुका म्हणे संधी, तुका म्हणे संधी, अधिक वैष्णवाची मांदी, देव सारावे परते, संत पूजावे आरती. समचरण सरोजम साम्र नीलाबुधाभम जगननीत पाणी मंडन मंडनानाम तरुण तुळसी माला कंजनम कंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलम चिंतयामी. पांडुरंगा करू परतमा, पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू
संतांची. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. प्रस्तुत सेवेसाठी निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यातील संत प्रकरण नाही महाराज, हे उपदेश प्रकरण आहे. संत कसे असतात आणि देव कसा असतो याचं स्पष्टीकरण करून सांगणारा हा अभंग चार चरणाचा अभंग आहे. आणि महाराजांनी या अभंगाच्या द्वारे जगाला उपदेश करतात, बाबा तुम्ही देवपूजा करू नका. देवपूजा करू नका म्हणजे कशी करा देवाची पूजा? करावी ती पूजा मनीची उत्तम,
करावी ती पूजा मनीची उत्तम,
करावी ती पूजा मनीची उत्तम,
करावी ती पूजा मनीची उत्तम.
लौकिकाचे काम काय असे,
लौकिकाचे काम काय असे, लौकिकाचे काम काय असे.
करावी ते पूजा मनीची उत्तम.
करावे ते पूजा म्हणती उत्तम, ती पूजा म्हणती उत्तम. लौकिकाचे काम काय आहे, लौकिकाचे काम काय आहे.
संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, करावी ती पूजा मनीची उत्तम. करावी ते पूजा मनीची उत्तम. महाराज सांगतात पूजा करावी. हे विश्व ज्यांनी निर्माण केलं त्याची पूजा करायची काय गरज आहे? तुकोबाराय सांगतात. तसं आज ज्यांचा समाधी सोहळा आहे संत श्रेष्ठ सावता महाराज, सावता महाराजांनी कुठल्याही देवाची पूजा केलेली नाही. कारण का कुठल्या ग्रंथामध्ये असं आढळलेलं नाही देवाची पूजा केली संत सावता महाराज कुठल्या तरी मूर्तीची पूजा केली, कुठल्या तरी वारीला गेले, कुठल्याही वारीला गेले नाहीत, कुठल्याही देवाची पूजा केली नाही. कारण का चालते बोलते जे देव आहेत त्या देवाची पूजा केली नाही संत सावता महाराजांनी. सावता महाराज चालते बोलते जे देव आहेत तसं तुमच्या आमच्या जीवनामध्ये कितीतरी वेळेस देव घरी येऊन गेले असतील, पण आपल्याला कळलं नाही महाराज. कारण देव मूर्तीत नाही, देव मंदिरात मर्यादित राहिलेला नाही, देव सगळीकडे भरलेला आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज मी दृष्टीने देखिला विठ्ठलची विठ्ठलची. विठ्ठल मंदिरांपुरता नाही तर संपूर्ण जगामध्ये जिकडे पाहावे तिकडे देव आहे. ह्याची अनुभूती ज्या संतांना आली त्या संतांनी सांगितले, बाबा देवाचा अतिक्रम काय, देवाची पूजा ते
संताचा अतिक्रम, देव पूजा तो अधर्म.
हा, संताचा अतिक्रम संत पूजा ते अधर्म.
अधर्म.
कारण का येते दगड ऐसे वरी मंत्र पुष्प देवाशिरी. मंत्र जर म्हणून तुम्ही पुष्प वाहत असाल, पुष्प तरी तुमचे आहेत का? मंत्र तरी तुमचे आहेत का? तुमचं काय वाहता तुम्ही? आता श्रावण मास चालू आहे महाराज. श्रावण मासामध्ये रात्री ढगे गुरुजींनी बोलले, विठाला विठाला विठाला. 1000 बेल वाहायची, 5000 बेल वाहायचे, पण कसे वाहायचे? हातानं आपल्या तोडून देवाला वाहायचे का कुऱ्हाडीनं तोडून? झाडं तोडून आणायलेत महाराज. आता श्रावण मासामध्ये बेलीचे झाड असे चळचळ कापायला लागले. बेलीचे झाड बघायला राहिलं नाही, कारण फाटे तोडून आणायचं आणि देवाची पूजा करायचं. ही तुमची पूजा आहे का? हे संतांना मान्य नाही. म्हणून करिता देवार्चन घरा आले संत जन. देवपूजा जरी करीत असलात तुम्ही, तर तुमच्या दारावर कोणी अतिथी आला असेल तरी त्याला पहा, कोण आहे तो. प्रत्यक्ष देव जरी असला तरी तुम्हाला गावातल्या माणसासारखा भासतो, कारण देवरूपानं भेटतच नाही. कुठल्याही संताचा पुरावा घ्या, देवरूपानं प्रत्यक्ष देव कुठल्याही संताला भेटलेले नाही. एकनाथ महाराजाच्या जीवनातला चरित्र, संत श्रेष्ठ एकनाथ महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या जीवनामध्ये जनार्दन स्वामी आणि दत्तात्रय प्रभू एका ठिकाणी दररोज बसायचे. दररोज बोलणं चालणं त्यांचं, दत्तात्रय प्रभूचं आणि जनार्दन स्वामीचं बोलणं चालणं व्हायचं. पण एकनाथ महाराज एके दिवशी ह्या दोघांचं बोलणं ऐकिलं. एकनाथ महाराज जनार्दन स्वामीचे शिष्य, महाराज मला देवाची भेट करून द्या, देवाची भेट करून द्या, देवाची भेट करून द्या. कोण म्हणू लागले? एकनाथ महाराज म्हणू लागले. म्हणत असताना जनार्दन स्वामी म्हणाले, एकनाथ गडबड करू नको बाबा, बाळा गडबड करू नको. तुका म्हणे येथे न चाले तातडी, प्राप्त काळी काळ घडी आल्यावी, प्राप्त काळाची वेळ यावी लागते. अरे देव भेटीची तळमळ एवढी आत्ताच केला तर भेटत नाही देव, प्राप्त काळ आल्याशिवाय भेटत नाही. तसं तू गडबड करू नको. अरे मी आणि देव दररोज बोलणं चालणं आमचं होते, तू पाहिला नाहीस का? अहो महाराज, तुम्ही एका फकीरासंग बसता आणि तो फकीर दोन तीन कुत्री आहेत सोबत, त्या कुत्रीचं दूध काढतो आणि ते दूध खातो आणि तुम्हालाही खाऊ घालतो. अरे रे रे वेड्या, तुला कळलं नाही रे म्हणजे. हा? एके दिवशी आणखी 4-8 दिवस लोटल्याच्या नंतर पुन्हा जनार्दन स्वामी दत्तात्रय प्रभू एका एकांतामध्ये बसले असताना एकनाथ महाराज आले आणि जनार्दन स्वामीचं दर्शन घेतलं आणि त्या फकीराचं दर्शन घेतलं. फकीराच्या वेशेमध्ये होते ना, फकीराच्या वेशेमध्ये असल्या कारणाने तो त्या फकीर समजायचं का, देव म्हणून कळलाच नाही ना. मग त्यावेळेस जनार्दन स्वामी आणि दत्तात्रय प्रभू दोघ जण मिळून त्या कुत्रीचं दूध काढले. दूध काढून एका कटोऱ्यामध्ये भिजवले आणि ते दोघ जण खात बसले. एकनाथ महाराज काय वेडी माणसं आहेत होय म्हणाले, आम्ही गाईचं दूध खायना येळला, म्हशीचं दूध खायना, हे कुत्र्याचं दूध खातात, किती वेडेपण आहे. कोण म्हणाले? प्रत्यक्ष एकनाथ महाराजांच्या जीवनामधलं सांगतो. एकनाथ महाराजांच्या जीवनामध्ये असा प्रसंग घडला. हे दोघं जण भोजन करत असताना पाहिलं, त्या दोघांचं जेवण झालं. अरे एकनाथ, हे कटोरा घे आणि त्या गंगेच्या पाण्यामध्ये जाऊन धुवून घेऊन येत आहे. ते कटोरा घेऊन गंगेच्या पाण्यामध्ये असं बुडिल्याबरोबर असं हात घालून असं असं फिरताना प्रत्यक्ष दत्तात्रयाची मूर्ती दिसू लागली डोळ्याला. तेव्हा वरी पाहतो फकीर आहे, मधी पाहतो दत्तात्रयाची मूर्ती आहे. मग पुन्हा वरी पाहिल्याबरोबर दत्तात्रयाची मूर्ती भेटली, दिसली. आणि त्यावेळेस ते पाणी गंगेमध्ये न टाकून देता ते पाणी आपण पिऊन घेतलं. पिऊन घेतल्यावर दत्तात्रय प्रभूचं दर्शन झालं. तेव्हा दत्तात्रय प्रभू कळाले. कोणाला? एकनाथ महाराज. जनार्दन स्वामीचं दर्शन घेतले आणि दत्तात्रय प्रभूचं दर्शन एकनाथ महाराजाला करून दिले. असे गुरु. तसं आपल्या घरी कितीतरी दिवसापासून देव दररोज येत असतो, पण कळत नाही. कारण का कळत नाही? आपल्या बुद्धीची झेप तेवढी नाही, आपली बुद्धी कमकुवत आहे. गावातला कोणीतरी माणूस आहे, गरीब आहे, हे कळत नाही. पण देव प्रत्यक्ष रूपानं जर आला असला देव, तर आमच्या गंगाजी महाराजांसारखे लोक बांधून ठेवले असते देवाला. म्हणून देव देवाच्या रूपात येत नाही, अनेक रूपाने देव येतो. म्हणून तुकोबाराय सांगतात. तुकोबाराय काय सांगतात? करिता देवार्चन, करिता देवार्चन,
करिता देवार्चन, करिता देवार्चन,
करिता देवार्चन, करिता देवार्चन,
करिता देवार्चन,
घरा आले संत जन, घरा आले संत जन, देव सारावे परते, देव सारावे परते. करिता देवार्चन, घरा आले संत जन. बसू द्या, बसू द्या. थकलेला माणूस आहे.
झोपी झाली.
झोपू द्या की.
बाहेर जागा.
थकलेलाच माणूस झोपते. झोपते तर कोण? थकलेलाच माणूस झोपते. करिता देवार्चन, घरा आले संत जन. देव पूजा करत आहे. फार मोठ्या पद्धतीनं पूजा चालू आहे. कितीतरी बेल फुल आहेत, पाणी गंगेचं आहे, पूजा चालू आहे. दारावर अतिथी आलेले आहेत, भिक्षा मागत आहेत. अहो मालक, घरात कोणी आहे का? भिक्षा द्यावं. आणि तो प्रत्यक्ष देवच आहे. पण तो व्यक्ती काय म्हणतो, मी पूजा करतो, तू कोण आलास रे बाबा, थोडं थांब. त्याला थांबायला वेळ नाही, कारण विन्मुख होय अतिथी ने सुकृताची संपत्ती. अतिथी दारावर आल्याबरोबर देव जरी हातामध्ये असले तर देव सोडून द्या. दगडाचा देव आहे, लाकडाचा देव आहे, पितळाचा देव आहे, पण प्रत्यक्ष देव तुम्हाला भेटतो ना. पण त्यावेळेस असं वाटतं की माणसाला गावातलं कोणीतरी होय, कोणीतरी गोविंदच्या रूपाने येतो, कोणीतरी केशवच्या रूपाने, काहीतरी रूप घेऊन येतो देव. पण ते देव कळत नसल्या कारणाने त्याच्याकडे महत्व देत नाही लोक. त्या व्यक्ती त्या माणसाकडे लक्ष देत नाही, देवपूजा करतो. पण ती देवपूजा तुमची बरोबर नाही असं तुकोबाराय म्हणतात. करिता देवार्चन घरा आले संत जन, देव सारावे परते. देव आधी बाजूला ठेवा, पण त्याची काय इच्छा आहे त्याला विचारा अगोदर. त्याचा काय प्रश्न आहे? का पोटासाठी मागतो, काही पैसे मागतो? काही मोसमी साधू येतात, त्याच्यामुळे काही लोकांच्या डोक्यामध्ये भ्रम निर्माण झालेला आहे. मोसमी साधू असे असतात की मुगाच्या सुगीमध्ये मूग मागणारे, हा? आहे की नाही? काही राहतात, पण तसेही रूपानं जरी आले तर आपल्याला काय करणार? आपल्या जीवनामध्ये अनेक वेळा भगवंताची भेट होते. कारण आपल्याला शेत आहे, आपल्याला घर, आपण समधी संसारिक आहात. संसारिक माणसाला आपल्या शेताकडे गेल्याशिवाय करमते का हो? घराकडे गेल्याशिवाय करमते का? तसं ज्याने हे विश्व निर्माण केलंय त्याला चौकट गेल्याशिवाय, चौकट पाहिल्याशिवाय करमते का? करमत नाही महाराज. एवढंस आपलं घर, एखादी 4-2 एकर जमीन, तेवढ्याला मालक आहे तर एवढा विश्वाला मालक नाही का? या जगाचा मालक आहे. पोशितो जगासी. कार नाठविसी, का रे नाठविसी कृपाळू देवासी, पोशितो जगासी एकला तो. फुटती तरुवर उष्ण काळ मासी, जीवन तयासी कोण घाली, कोण केली बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही.
फुटती तरुवर उष्ण काळ मासी, जीवन तयासी कोण घाली. थोडं विचार करा, आईच्या गर्भामध्ये पिंड आहे, त्या पिंडाची व्यवस्था अगोदर देवानं करून ठेवलेली आहे. आईच्या स्तनामध्ये दूध तयार करून ठेवलेले आहे. कारण का त्याला एवढी चिंता आहे या जगाची, का त्याला एवढी काळजी घ्यावी लागली आपल्या तुमच्या आमच्यासाठी. आईच्या गर्भामध्ये गर्भ वाढतो, जसा जसा गर्भ वाढतो तसं तसं आईच्या स्तनामध्ये दूध निर्माण करतो. कोण केली बाळा,
कोण केली बाळा, कोण केली बाळा,
महाराज काय म्हणतात, कोण केली बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. तुका म्हणे त्यांचे नाव विश्वांबर. विश्वांबर कशासाठी नाव? आपल्या बी समाजामध्ये कोणाचं तर नाव विश्वांबर आहे, पण त्याच्या त्याच्या घरचं पोट भरणं होत नाही. विश्वांबर ज्याचं नाव आहे त्याला जगाचं भरण पोषण करतो म्हणून त्याचं नाव विश्वंभर. या जगाचं भरण पोषण करतो म्हणून त्याचं नाव विश्वंभर आहे. तो विश्वंभर प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या शेती, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक वेळा येतो, पण आपल्याला कळत नाही. कळत न कळत येत असल्या कारणाने कळून घेण्याची संधी आहे. कळून घेण्याचं जीवन म्हणजे मनुष्य देह आहे. याच देहामध्ये कळतो, याच देहाने कळून घेता येतो, पण वेळ संपल्यावर कळत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आता उघडी डोळे जरी अद्यापि न कळे, मातेचिया कोळे, दगड आला पोटासी, दगड आला पोटासी. मनुष्य देह ऐसा, मनुष्य देह ऐसा. आता उघडी डोळे, आता तरी या जन्मामध्ये येऊन डोळे उघड बाळा. आता उघडी डोळे, जरी अद्यापि न कळे, आतापर्यंत कळलं नसेल, कळून घे. जरी अद्यापि न कळे, मातेचिया खोळे, दगड आला पोटाशी. आईच्या गर्भामध्ये दगड जन्मला काय आणि तू जन्मलास काय, सारखंच आहे. उगाच्या उगा आईला भार व्हायला लावलास, असं तुकोबाराय म्हणतात. मातेचिया खोळे, दगड आला पोटाशी. अरे, दगडासारखं जीवन जगता.